सध्या तरुण पुरुष आणि महिलांमध्ये आतड्याचा कॅन्सर वाढत आहे. या कॅन्सरची वाढती समस्या खरंच चिंताजनक असून हा एक गंभीर आजार आहे. नेमके कोलन कॅन्सर म्हणजे काय? हा कॅन्सर होण्याची नेमकी कारणे काय? कोलन कॅन्सरपासून बचाव करण्याचे उपाय काय? या आतड्यांच्या कॅन्सरची लक्षणे काय? चला समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बदललेल्या जीवनशैलीमुळे आणि अनहेल्दी खाण्याच्या सवयीमुळे अनेक गंभीर आजार तरुणांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येत आहेत. त्यातीलच एक गंभीर आजार म्हणजे कोलन कॅन्सर म्हणजेच आतड्याचा कॅन्सर. पण या आजारावर योग्य वेळी उपचार केल्यास त्याचे दुष्परिणाम टाळता येऊ शकतात. पहिल्या स्टेजमध्ये उपचार केल्यास हा कॅन्सर बरा होऊ शकतो. कोलन कॅन्सर म्हणजे नेमकं काय? सर्वप्रथम आपण कोलन कॅन्सर म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. हा कॅन्सर मोठ्या आतड्याच्या अंतर्गत भागात होतो. सुरुवातीला हा आजार सामान्य गाठींच्या स्वरूपात दिसून येतो, ज्यानंतर कॅन्सरच्या गाठींमध्ये याचे रूपांतर होऊ शकते. या गाठींमुळे आतड्याच्या कामात अडथळा येऊ शकतो आणि काही वेळाने तो शरीराच्या इतर भागात किंवा हाडांमध्येही पसरू शकतो. यामुळे कॅन्सर लवकर ओळखणे आणि योग्य वेळी उपचार करणे अतिशय गरजेचे आहे. कोलन कॅन्सरच्या लक्षणांमध्ये पोटदुखी, शौचामधील बदल, शौचात रक्त दिसणे, थकवा, अशक्तपणा आणि अचानक वजन कमी होणे या गोष्टींचा समावेश होतो. ही लक्षणे दीर्घकाळ असल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. हा कॅन्सर होण्याची नेमकी कारणे काय? आतड्यांचा कॅन्सर होण्याची अनेक कारणे आहेत. आहारात ताजी फळे, भाज्या आणि फायबरयुक्त पदार्थांचा समावेश न करणे, जास्त प्रमाणात लाल मांस, प्रक्रिया केलेले अन्न यांचे सेवन केल्यामुळे हा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. कुटुंबात कोणाला कोलन कॅन्सर असल्यास अनुवंशिकतेमुळे या आजाराची शक्यता अधिक असते. लठ्ठपणा, शरीराचे वजन जास्त असणे, नियमित व्यायामाचा अभाव आणि तणावग्रस्त जीवनशैली यामुळे देखील कोलन कॅन्सरचा धोका वाढू शकतो. तंबाखू आणि मद्यपान यामुळे देखील कोलन कॅन्सर वाढू शकतो. आतड्याच्या कॅन्सरची लक्षणे जाणून घेऊ. या आतड्याचा कॅन्सरची सुरुवातीच्या टप्प्यात लक्षणेच दिसत नाही. हा कॅन्सर जसजसा वाढतो तशी तशी लक्षणे दिसतात. आतड्यांचा कॅन्सर असेल तर सामान्यपणे जुलाब किंवा बद्धकोष्ठता या समस्या आढळतातच. काहीही खाल्लं की सतत न पचणं आणि जुलाब होणं किंवा मग पोट साफ न होणं हा त्रास होतो. शौचावाटे रक्त येणं याचा अर्थ मोठ्या आतड्याचा कर्करोग आहे. काहीही कारण नसताना अचानक वजन कमी होणं आणि आराम करूनही सारखा थकवा येणं ही देखील सामान्य लक्षणे आहेत, ज्याकडे दुर्लक्ष करू नका. हा कॅन्सर असलेल्या लोकांना पोटात वेदना किंवा अस्वस्थता, पोट फुगणे आणि शौचात जाऊन आल्यानंतरही पोट साफ न झाल्याची तक्रार जाणवते. शौचाच्या रंगामधील बदलांकडेही लक्ष ठेवा. आतड्याच्या कॅन्सरची आणि मूळव्याधाची लक्षणं जवळपास सारखीच असतात. बद्धकोष्ठता, आतड्यांमधील रक्त, पोटदुखी, वारंवार गॅस होणं, काळा किंवा गडद रंगाचा शौच होणं तसंच अशक्तपणा यासारखी लक्षणं दिसल्यास मूळव्याध आहे असं समजून दुर्लक्ष करू नका.
कोलन कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय जाणून घेऊया. आहारात ताजे फळे, भाज्या आणि फायबरयुक्त पदार्थांचा समावेश करा आणि शक्यतो रेड मीट आणि प्रक्रिया केलेले अन्न टाळा. नियमित व्यायाम, फिटनेस आणि तणावमुक्त जीवनशैली राखणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे छोट्या आणि मोठ्या आतड्याचे आरोग्य सुधारते. तंबाखू आणि मद्यपानाच्या सवयींना पूर्णपणे टाळणे आवश्यक आहे, कारण या सवयींमुळे कोलन कॅन्सरचा धोका अधिक वाढतो. दरवर्षी नियमित आरोग्य तपासणी करून कॅन्सरची शक्यता ओळखणे आणि सुरुवातीच्या टप्प्यात उपचार घेणे गरजेचे आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.